नमस्कार मित्रांनो मी अरुण मालनवर जर बघायचं तर मागच्या चार वर्षापासून सनेज सोबत काम करतोय आणि आज जर बघायचं तर सनेजचं व्हिजन मिशन आहे की हेल्थ वेल्थ हॅपीनेस त्याच्यामध्ये जर बघायचं तर हेल्थमध्ये सगळ्यात मोठा वाटा जर पाहिला तर शेतीचा आहे याच्यावरती सनेजनी काम सुरू केलेलं आहे विषमुक्त शेती मित्रांनो आणि या विषमुक्त शेतीसोबत काम करत असताना सनेजने खूप ते लेवलचे सेंद्रिय खत ऑर्गॅनिक खतं तयार केलेली आहेत आणि त्याचा रिझल्ट आज मी तुम्हाला ोंदा तालुक्यात ताडळगाव या गावामध्ये आलेलो आहे आणि आज इथं शेतकरी तर हे शेतकरी मागच्या दोन वर्षापासून आपल्यासोबत जुळलेले आहेत मित्रांनो तर मागच्या दोन वर्षापासून ते पूर्णपणे सनेचेच प्रॉडक्ट त्यांच्या शेतीत वापरत आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट त्यांनी घेतलेले आहेत तर आज मी तुम्हाला असे रिझल्ट दाखवणार आहे की एक मक्याचं पीक आहे या ठिकाणी आणि दुसरं उडदाचं पीक तर आपण सरांच्या तुलून पहिला अनुभव ऐकू की सोबत आल्यानंतर त्यांना काय अनुभव आला त्यांच्या तोंडून आपण ऐकणार तर सर तुम्ही सोबत सो जुडल्यानंतर तुमच्या शेतीबद्दलचा किंवा तुम्ही शेती करता यार तुम्हाला काय बदल वाटतो आणि आता मी रमेश ज्ञानदेव झिंजुरके आडवेगावून बोलतो मला सरांची ओळख झाल्याच्या नंतर दोन वर्ष झाले मला सेंद्रिय शेतीबद्दल माहिती मिळाल्यानंतर मी पूर्ण प्रोडक्ट वापरण्याच्या उत्पन्नाची पूर्ण उत्पादन घेतले गेल्या वर्षी कांद्याला सुद्धा यूज केलं मका आहे रान आपलं असं आहे की ह्याच्यामध्ये आणि रिझल्ट पाहू शकता मका आहे आता याला दीड महिने झाले आणि उडदाला एक महिना झाला तर बघा मित्रांनो आपण मका स्वतः बघणार आहे आता जरी मका बघायला झालं तर दीड महिने कि मका त्याला कुठलंही रासायनिक खत वापरलेलं नाही आज जर बघायचं या मकात मी दिसत नाही म्हणजे हा जर रिझल्ट तुम्हाला बघायचा असेल तर हि तर शेजारी मका आहे त्या मकात आणि या मकात जर बघायचं झालं तर खूप मोठा डिफरन्स आहे आणि याच सोबत आपण एक हे पण पाहू की बाबा उडदाचं पीक आहे तर हे उडीद आहे आणि हे उडदाचं जर बघायचं तर लोक असं म्हणतात की बाबा उडीद हा नुसता वाढतोच पण आपल्या खातामुळं जर बघायचं तर मग उडीद जर बघायला झालं तर आता खाली जर बघितलं तुम्ही हे बघा फुलं काही शेंगा तयार झाल्यात म्हणजे असं खूप जबरदस्त था लेवलचा रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे आणि आज केसर केसरमध्ये जे आर पाहिले तर आज दोन वर्षापासून जी शेती करतायत तर खूप जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो आणि जर हे शेतकरी खुश आहेत तर मला असं वाटतं की आपल्यासोबत आलेला प्रत्येक शेतकरी असंच खुश होऊ शकतो काही आपली शेतीविषमित होऊ शकते आणि ह्याचा शंभर टक्के सपोर्ट आपल्या आरोग्यासाठी होऊ शकतो तर मला असं वाटतंय की तुम्ही पण या गोष्टीचा फायदा घ्यायला पाहिजे विश वेल्थ वेल्थ अँड हॅपीनेस थँक्यू